बांधवांचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार. आज महत्त्वाची माहिती, pik vima 2024 वाटपासंदर्भात महत्त्वाची अपडेट. शेतकरी बांधवांनो, अपडेट पाहण्यापूर्वी तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना पहा. pik vima 2024 असो किंवा या ठिकाणी शेतकऱ्यांसंदर्भातल्या शासनाच्या नवनवीन योजना आणि त्या योजनांचं अनुदान या संदर्भात तुम्हाला वेळच्या वेळी माहिती हवी असेल तर त्यासाठी तुम्हाला आपलं चॅनल सबस्क्राईब करायला लागणार आहे. चॅनल सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्हाला पहा अशी नवनवीन माहिती रोज पाहण्यास मिळणार आहे. pik vima वाटप 2024ला अखेर पुन्हा सुरुवात. कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे येणं बाकी आहे, कधीपर्यंत राहिलेल्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार, हेक्टरी कोणत्या पिकासाठी किती अनुदान, यासारख्या महत्त्वाच्या आजच्या अपडेट सोबतच प्रधान सचिवांचे आदेश, pik vima राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावे. सविस्तर माहिती पाहण्यापूर्वी नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तुम्ही तर तुमच्यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. सबस्क्राईब करायला काय वेगळे पैसे तुम्हाला पडत नाहीत, फक्त सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला वेळच्या वेळी सर्व अपडेट मिळत राहतील. त्यामुळे कंजूसपणा अजिबात करायचा नाही. व्हिडिओला सबस्क्राईब आणि चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करण्यासाठी. चला तर माझ्या शेतकरी बांधवांनो, पटापट लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वाची अपडेट. तर पहा, शासनाने निधी मंजूर तर केलेला आहे, परंतु बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पैसे येणं आणखीन बाकी आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत याची माहिती पुढे तुम्हाला मिळणारच आहे व्हिडिओमध्ये. पहा, वाशिम जिल्ह्याअंतर्गत माहिती समोर आलेली आहे आणि या माहितीनुसार जिल्ह्यामध्ये सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्यात नैसर्गिक आपत्तीमुळे जवळपास 67,000 हेक्टर क्षेत्रातील पिकांचं नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेलं होतं आणि याच नुकसान भरपाईसाठी शासनाने जिल्ह्यातील अतिवृष्टी बाधितांसाठी 26,51,28,000 रुपयांचा मदत निधी मंजूर केला होता. आता या निधीचं वितरण सरकारकडून सुरू करण्यात आलेलं आहे. प्रधान सचिवांनी VCमध्ये निर्देश देखील दिलेले आहेत. शासनाने जो निधी मंजूर केलेला आहे या निधीच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा pik vima जमा होत आहे. तर पहा, pik vima वाटपाला पुन्हा सुरुवात झालेली आहे. या संदर्भातला लाईव्ह पुरावा तुम्ही पाहू शकता. 17 तासापूर्वीची ही कमेंट आहे शेतकऱ्याची. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की 3 एकर शेती आहे आणि 3 एकर शेतीसाठी त्यांना 32,000 एवढी विमा रक्कम जमा झालेली आहे. 75% विमा वाटप करण्यात आले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. पाहू शकता या ठिकाणी 75% जो विमा आहे तो वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. एकूण 32,000 रुपये या शेतकऱ्याला अनुदान आलेलं आहे. आता जिल्हावाईज माहिती समोर देखील आलेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे आलेले आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे आलेले नाहीत. नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे हे आपण पाहूया. तर या ठिकाणी पाहू शकता, परभणी जिल्ह्याअंतर्गत पीक विमा जमा झालेला आहे. 17 तासापूर्वीची कमेंट आहे. आज हा पीक विमा जमा झाला, म्हणजेच या ठिकाणी कालच्या तारखेला 17 तारखेला हा पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. रुपये 32,000 इतका पीक विमा जमा करण्यात आलेला आहे. शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये पैसे येणं सुरू झालेलं आहे. शेतकऱ्यांसाठी सरकारने जो निधी मंजूर करण्यात केलेला होता, जो निधी होता त्या निधीचे वाटप सुरू झालेलं आहे. 2555 कोटी रुपयांचा निधी वितरण सुरू झालेलं आहे. मध्ये काही दिवस हे वितरण जे आहे ते थांबलेलं पाहण्यास आपल्याला मिळालं होतं, परंतु अखेर पुन्हा वाटप सुरू झालेलं आहे. तर पाहू शकता, आणखीन एक महत्त्वाची कमेंट आहे शेतकऱ्याची. धाराशिवचा पीक विमा किती हेक्टरी आहे सोयाबीन पिकासाठी? शेतकऱ्यांची ही विचारणा केलेली आहे यांनी की सोयाबीन या पिकासाठी हेक्टरी किती अनुदान सरकारकडून जमा करण्यात आलेलं आहे. तर यांच्यासाठी माझ्याकडून महत्त्वाची सूचना आहे. पहा, 2025चे सुद्धा शासनाने पीक विम्याचे दर निश्चित केलेले आहेत आणि हे पीक विम्याचे दर मी एका व्हिडिओमध्ये अपलोड देखील केलेले आहेत. काय माहिती आहे शासनाकडून आलेली ती देखील मी तिथं दिलेली आहे. सोबतच 2024च्या पीक विम्यामध्ये कोणत्या पिकासाठी हेक्टरी किती अनुदान जमा होत आहे या संदर्भात देखील माहिती आहे. तरी पण आपण यांच्यासाठी पुन्हा एकदा सोयाबीन या पिकासाठी नेमकं किती अनुदान जमा होणार आहे ही थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर पहा, पीकनिहाय विमा संरक्षित रक्कम जी आहे ती रुपये हेक्टर प्रतिप्रमाणात या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. मका या पिकासाठी 35,598 इतकी रक्कम जमा करण्यात येणार आहे. कापूस या पिकासाठी 50,000 आणि सोयाबीनसाठी देखील 50,000 हेक्टरी अनुदान जमा करण्यात येणार आहे. महत्त्वाची माहिती आहे. बाजरीसाठी 27,500, तूर या पिकासाठी 36,800 आणि मूग या पिकासाठी 22,500 रुपये हे 2024च्या पीक विम्याचे दर आहेत. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी सोयाबीनसाठी 50,000 रुपये हेक्टरी अनुदान सरकारकडून जमा करण्यात येणार आहे. इथं पहा, आता पुन्हा एक कमेंट आहे महत्त्वाची, जी नांदेड या जिल्ह्याअंतर्गत आहे. नांदेडमधील हदगाव तालुक्यात पीक विमा कधी जमा होणार? तर आपण पाहिलेलं आहे की अमरावती, परभणी, हिंगोली, धाराशिव यासारख्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. मराठवाड्यातील बऱ्यापैकी जिल्ह्यांमध्ये pik vima वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. आता नांदेडमधील हातगाव तालुक्यात नेमका pik vima कधी जमा होणार अशी यांची कमेंट आहे. तर यांच्या कमेंटचं उत्तर पहा. शासनाकडून वितरण सुरू झालेलं आहे. ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कुणाला लवकर पैसे जमा होतील, कुणाला उशिरा जमा होतील, फरक एवढाच आहे. परंतु शासनाने जो निधी मंजूर केलेला आहे तो तुम्हाला मिळणार आहे. काळजी करायची गरज नाही. तुम्ही तुमचं ऑनलाईन स्टेटस चेक करू शकता. तुम्हाला कोणत्या पिकासाठी किती अनुदान देण्यात येत आहे त्या ठिकाणी तुम्हाला सविस्तर माहिती स्टेटसच्या माध्यमातून पाहण्यास मिळते. ऑनलाईन pik vima तुम्हाला पाहण्यास मिळतो. आता जे राहिलेले जिल्हे आहेत पहा, अहिल्यानगरमध्ये देखील आणखीन pik vima जमा झालेला नाही. सोबतच वाशिम या ठिकाणी देखील या शेतकऱ्याला pik vima आलेला नाही. यांची माहिती आहे की वाशिम जिल्ह्यात pik vima अजून मिळाला नाही. मनोरा तालुक्यातील हे शेतकरी आहेत आणि यांना आणखीनही pik vima रक्कम जमा झालेली नाही. तर राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना, तुम्ही तुमचं ऑनलाईन स्टेटस चेक करू शकता आणि जे बाकी आहेत शेतकरी ज्यांना pik vima जमा झालेला नाही त्यांना 2 दिवसामध्ये pik vima जमा होईल असं सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे, माहिती मिळालेली आहे. पहा, 2 दिवसाच्या आतमध्ये राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडतील. खूप दिवसापासून शेतकरी वाट पाहत होते ही रक्कम नेमकी कधी येणार, कधी येणार, कधी येणार. प्रत्यक्षात पैसे वितरणाला सुरुवात करण्यात आलेली आहे. राहिलेल्या शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची सूचना, आता pik vima वाटप सुरू करण्यात आलेलं आहे, परंतु 2025च्या पीक विम्यासंदर्भातल्या पुढच्या ज्या काही अपडेट असतील, जसं पीक विमाचे दर, कोणत्या पिकासाठी किती अनुदान सरकारने यावर्षी घोषित केलेलं आहे, या संदर्भात माहिती हवी असेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करायला तुम्ही आत्तापर्यंत उशीर केला असेल, विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. pik vima 2024च्या सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला चॅनलवरती आपल्या पाहण्यास मिळतील. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.